अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवाला अतिशय उत्साहात प्रारंभ झालेला आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये योगेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या नवरात्राच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम व विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलेलं असतं. या काळामध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी दाखल होत असतात. नवरात्राच्या निमित्ताने अंबाबाईचं दर्शन व्हावं, योगेश्वरी देवीचं दर्शन व्हावं या उद्देशाने मोठ्या संख्येने भाविक राज्या व राज्याबाहेरून या ठिकाणी येत असतात. सध्या नवरात्र महोत्सव सुरू असल्याने अंबाजोगाईत मोठी लगबग सुरू असल्याचे दिसते. त्याचप्रमाणे विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मार्गशीर्ष नवरात्र महोत्सवानिमित्ताने योगेश्वरी देवी मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेल्याचे दिसून येत असून नवरात्राच्या पार्श्वभूमीवर मंदिराला आकर्षक अशा प्रकारची सजावट करण्यात आली आहे. नवरात्राच्या अनुषंगाने दरवर्षी शेकडो महिला या मंदिरातच घटी बसण्याची परंपरा असून या घटी बसलेल्या महिलांना या ठिकाणच्या घटी बसण्याच्या व्रताने आत्मिक समाधानाची प्राप्ती होते. पिढ्यानपिढ्या आणि घराची परंपरा म्हणून अनेक जण या नवरात्रात योगेश्वरी मंदिरात घटी बसतात. घटी बसलेल्या काही महिलांच्या बोलक्या प्रतिक्रियाही आपण जाणून घेणार आहोत.
शिलादेवी बालासाहेब पवार. मी 12 वर्ष झाले देवीच्या मंदिरात घटी बसते. इथे खूप चांगली चांगली आता व्यवस्था करायला लागलीत कमिटीवाले. खूप छान आनंद वाटतो इथं बसल्यावर आणि देवी खूप प्रसिद्ध आहे.
9 दिवसापासून कुणी बसतात, कुणी 5 दिवसापासून बसतात. ह्या वर्षी तर इतकी आनंदाची सोय झाली, टॉयलेट बाथरूमची, पाण्याची. म्हातारे लोक होते, थंडीमुळं जरा व्यवस्था केली यावर्षी.
पुष्पा मधुकर जोशी, पुण्याहून आलेली. मी 15 वर्षापासून इथे घटी बसत असते. इथं देवीचा खूप उत्सव चांगला होतो. आता तर खूप सुविधा झालेल्या आहेत. मला खूप आनंद वाटायला इथं बसल्यापासून. आता एक ओवरी आमच्याकरता मुद्दाम दिलेली आहे. हे देवीचं लग्न वैजनाथाबरोबर आणि जोगाईबरोबर लागणार होतं, पण ते झालं नाही. पण म्हणून इथं देवी ठाणं मानून बसलेली आहे, म्हणून तिला कुमारी काय ती. हां, म्हणून सगळ्याला सगळ्याला ती कोकणातून आलेली, पण वैजनाथाबरोबर तिचं काही लग्न लागलेलं नाही आहे.
आणि सगळ्यांची दुःख दूर
मग आता काय, मग इथं बसली बिचारी सगळ्यांनाच पावण्याकरता. त्याच्यामुळं मग सगळ्या बहिणी माय बहिणीला बोलावून घेते आणि इथं दोनदा उत्सव होतो, एक तर अश्विन महिन्यात आणि दुसरा मार्गशीर्ष महिन्यात. हे दोन उत्सव म्हणजे खूप साजरे चांगले होते आणि इथं खूप चांगले सुसुविधा करायला, जेवण, चहा, आंघोळीला पाणीसुद्धा आता गरम, सगळं सगळं सुसुविधा. पहिलं संडास बाथरूम नव्हतं, आता ते सुद्धा सगळी सुविधा केलेली.
खूप छान वाटायला आता.
या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने मंदिरामध्ये नवरात्राच्या निमित्ताने आपली घटी बसण्याची परंपरा पाळताना दिसत आहेत. या महिला वर्गातून 9 दिवसामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम व देवीची आराधना करण्यात येते. ही देवी नवसाला पावणारी देवी असून सर्वांनाच हिची कृपा प्राप्त होते असे मानण्यात येते. त्यामुळे भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने दर्शनासाठी दाखल होत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. हरिभक्तीपरायण रामायणाचार्य ढोक महाराज यांचे 2 दिवस कीर्तन झाले. त्याचबरोबर वाघ्या मुरळी, गोंधळ, आराधी अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. नवरात्राच्या निमित्ताने हजारो भाविकांनी योगेश्वरीचं यावर्षी दर्शन घेतल्याचं दिसून आलं. विविध कार्यक्रमात आणि धार्मिक रंगामध्ये नागरिक भाविक रममाण झाल्याचेही बघायला मिळाले. अनंत कुलकर्णी, अंबाजोगाई.